माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चिंचवली इथे. शुभेच्छुक श्री राजेश जयराम भगत, अध्यक्ष, भाजप कर्जत तालुका. सौ नम्रता कांदळगावकर, अध्यक्ष, कर्जत तालुका महिला मोर्चा भाजप.
एक तारखेला आम्ही कर्जत नगर परिषद येथे गेलो होतो. मुद्दा होता की जी जी साई गणेश बिल्डिंग जी आहे नानावटी नगरमधील, त्या बिल्डिंगमध्ये मोठ्या प्रमाणात कचरा इकडे टाकला जातो. सदर बिल्डिंग ही नगरपरिषद क्षेत्रामध्ये देखील आहे आणि ग्रामपंचायतीमध्ये देखील आहे, परंतु ती आहे ग्रामपंचायतीमध्ये. त्या बिल्डिंगमध्ये मधील सर्व जो कचरा आहे ती लोकं नाल्यामध्ये, जी वाहून येणाऱ्या पाण्यामध्ये, आजूबाजूच्या परिसरामध्ये कचरा कुंडीची कुठल्याही प्रकारची तिथे सोय नाही आहे. त्यामुळे तेथील कचरा जो आहे तो सर्व या सर्व कचरा हा कर्जत नगर परिषदे क्षेत्रामध्ये फेकला जातो. ह्या एका कारणामुळे आम्ही नगर परिषदेचे अध्यक्ष जे आहेत आपले मुख्याधिकारी यांना भेटण्यासाठी गेलो होतो, परंतु काही कारणास्तव ते भेटले नाही आपल्या आम्हाला. तर आम्ही म्हटलं ठीक आहे बाबा, आपण एक काम करू की नगर परिषदेला आपण आपलं एक लेटर हेडवर देऊन टाकू निवेदन, आणि ते निवेदन आम्ही त्याशी दिलं त्यांना एक तारखेला. दहा दिवसाचा टाईम दहा दिवसाचा टाईम दिला आम्ही त्यांना. दहा दिवसांमध्ये त्यांनी याबद्दल मार्ग काढावा असं म्हणतोय. आमचं म्हणणं असं नाही की ती ग्रामपंचायतीमध्ये आहे की नगरपालिकेमध्ये आहे. आमचं म्हणणं इतकंच आहे की तो कचरा जो आहे तो योग्य प्रकारे फी आकारणी करून नगर परिषदेने उचलावा आणि तिथली बाजू जी आहे ती परिसर स्वच्छ करावा, जेणेकरून नग जी जी नारायण नगरमधला जो एरिया आहे तो एरिया स्वच्छ राहावा आणि कुठल्याही प्रकारची रोगराई काही पत्ते पसरू नये. हा एक चांगला उद्देश आमचा आहे. कारण की ह्या कचऱ्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये नारायण नगरमध्ये बऱ्याचशा प्रमाणात रोगराई पसरण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर तिथल्या संबंधित लोकांनी आम्हाला याबद्दल माहिती दिली, तर आम्ही मी म्हटलं ठीक आहे, आपण ह्या विषयाबद्दल बघूया. पण काही लोकांचं असं म्हणणं होतं की ती ग्रामपंचायतमध्ये आहे, नगरपालिकेमध्ये आहे, ठीक आहे जे काय आहे ते, पण योग्य फी आकारणी करून नगर परिषदेने सदर सदरचा कचरा उचलावा. तिथल्या लोकांच्या लोकांच्या आणि आजूबाजूच्या लोकांच्या, नगर परिषदेमधल्या लोकांच्या आणि नारायणनगरमधल्या लोकांच्या, ह्या लोकांच्या जो काही त्यांना त्रास होणार आहे त्या कचऱ्यापासून, रोगराईपासून त्यांच्या आरोग्याची काळजी नगर परिषदेने घ्यावी, त्यांना योग्य प्रकारची फी आकारणी करून, ही आमची एक प्रामाणिक मागणी आहे. आम्ही दहा तारखेपर्यंतचा वेळ जो आहे नगर परिषद दिलेला आहे, त्यांनी योग्य प्रकारे आम्हाला त्या पद्धतीने दहा दिवसामध्ये उत्तर द्यावं, अन्यथा आम्ही आंदोलन जनआंदोलन करून त्यांना योग्य तो जाब विचारू. धन्यवाद.